अरे अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद। राज्य सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। राज्य सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जोर जुर्म के टक्कर में, जोर जुर्म के टक्कर में अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। अरे अभी तो ये अंगड़ाई है, आगे और लड़ाई है। बंद करो, बंद करो, बंद करो। केंद्र सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। राज्य सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। जोर जुर्म के टक्कर में अभी तो ये अंगड़ाई है, आगे।
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो. जसं की आपल्याला माहीतच आहे की आज एकवीस एकवीस तारखेला संपूर्ण भारत बंदचं आव्हान झालेलं आहे. सर्व समाज एस सी एस टी समाजातर्फे भारत बंदचं आव्हान झालेलं आहे आणि आज संपूर्ण भारत बंद या समर्थनामध्ये नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधून सुद्धा या समर्थनामध्ये रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि ही जी सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणामध्ये वर्गीकरण केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ भारत बंदच्या याच्यामध्ये हे रॅली समर्थनामध्ये संविधान चौकामध्ये जात आहे. जाणून घेऊया की भारत बंदचं काय आहे आव्हान आणि काय आहे मंशा, यांच्या काय आहेत मागण्या आणि आज इथं जमाव झालेला आहे. आणि या एकवीस तारखेच्या संपूर्ण भारत बंदमध्ये आपण पाहू शकताय की नगरपंचायत बहादुरा परिसरातील नगरपंचायत संघर्ष समिती तसेच विविध क्षेत्रामध्ये सामाजिक या मग ऑर्गनायझेशनमध्ये काम करणारे सर्व इथं एकत्रित होऊन या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या निषेधार्थ इथं मोर्चा आलेला आहे आणि भारत बंदच्या या मोर्चामध्ये सगळे सम्मिलित झालेले आहेत. जाणून घेऊया आपण की काय आहे या मोर्चाचं आज सुरुवात झालेली आहे आणि काय त्याचं मंशा आहे.
अम, एक तारखे एक मी Vilas Parkhande, Bahujan Republican Socialist Party अम, Kamthi विधानसभेचा अध्यक्ष आहे आणि आज पूर्ण भारत बंदचा आमचं समर्थन आहे बहुजन रिपब्लिकन.
का बरं भारत बंद का बरं आहे आणि काय मागणी आहेत?
उच्च न्यायालयाने S C S T supreme कोर्टाने जे वर्गीकरणाबद्दल निर्णय जो एक तारखेला दिला त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी आणि भारतातले सारेच जे एस सी एस टी आणि येणाऱ्या काळामध्ये येणारे जे काही आपले आघात होणार आहे त्याकरता लोकांना जागृत करण्याकरता आणि या आंदोलनामध्ये येऊन आम्ही सगळे सोबत संघर्ष करत आहे, कारण की उच्च न्यायालयाने दिलेले हा निर्णय हा मागे घेतला पाहिजे याकरता आमची मागणी आहे.
उच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे याच्यामध्ये एस सी एस टीचा काय नुकसान आहे आणि सरकारचा काय फायदा आहे?
एस सी एस टीचा नुकसान खूप आहे सर. येणाऱ्या पिढींना जे काही आरक्षण भेटणार आहे ते पण तर भेटणारच नाही, परंतु एस सी एस टीला आजच्या तारखेमध्ये आपण बघत आहे की जे लोकांनी ज्या सर्व्हिस क्लास लोक जे आहेत त्या लोकांचं पण यांच्यावर म्हणजे हो होत आहे, कारण की येणाऱ्या पिढीमध्ये आम्ही बघतो की सर्व्हिसमध्ये पण आम्हाला आरक्षण नाही आहे आणि आमचे लोक जे काही आम्ही सगळेजण आपण समोर जातो, शिक्षित होऊन जाण्याचं काम करत आहे. येणाऱ्या पिढीमध्ये कसं की आपण जर अशा पद्धतीमध्ये जर राहिलो तर येणारा काळ आपल्यासाठी वाईट आहे सर.
काय सांगाल, समता सैनिक दलाचं एक आपल्यासोबत एक जुळले आहेत, काय सांगाल तुम्ही की याच्यामध्ये सरकारची काय मंशा आहे?
सरकारची अशी मंशा आहे की जसे कोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये आणखी मोठ्या मोठ्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी जे जजेस बसले आहे, आणखी मोठ्या पदावर जे उच्चवर्णीय बसले आहेत, त्याच पद्धतीनं खालचे जे कलेक्टर असो का आणखी I P S अधिकारी असो, इथं सुद्धा उच्चवर्णीयच बसतील. आता ते कसे, कारण जे दहावा वर्ग शिकला आहे तर तो तर कलेक्टर बनणार नाही, दहावा वर्ग शिकलेला कलेक्टर बनणार नाही. आणि यायचा निर्णय असा आहे, आरक्षणामध्ये आरक्षण म्हणजे जे ज्या लोकांना आरक्षण मिळालं आहे आणि ज्या लोकांनी आरक्षण घेतलं आहे त्यांचं आरक्षण थांबवून गरिबांना देणे, असाच तो निर्णय आहे. तर गरिबाचा मुलगा जरी दहावा वर्ग शिकला असेल तो चपराशासाठी अपील करेल, पण जो वरच्या पदावर गेलेल्या माणसाचा जो मुलगा आहे तो शिकला असेल तो कलेक्टरसाठी अपील करेल, I P S अधिकाऱ्यासाठी अपील करेल. म्हणजे तिथं आरक्षणाचा एकूण जे सुशिक्षित होत आहेत त्याचा हा पूर्णपणे विरोध करण्याची पद्धत म्हणजे आरक्षणमध्ये कोठा या पद्धतीनं त्यांनी मांडणी करून एक प्रकारच्या आरक्षणाला तोडण्याचं काम केलं आहे. काही लोकांना हे कळत नाही, आरक्षण तर आहे बुवा, आरक्षणमध्ये गरीबाले भेटन. माझा हा प्रश्न आहे त्या कोर्टाला की एक दहावा वर्ग शिकलेला कलेक्टर बनू शकते का? आणि तो दहावा वर्ग तिथपर्यंत शिकते, कधी तर चटणी रोटी खाऊनच शिकणार ना, त्याच्याकडे आरक्षणाला त्या शिक्षणाला पैसे लावायला पैसे नाही, एक तर शिक्षण मोफत केलं नाही तर तो दहावा वर्ग शिकून चपराशाची अपीलसाठी आरक्षण म्हणजे तो फॉर्म भरेल, पण वरच्या मोठ्या पदासाठी तो फॉर्म भरू शकत नाही. आणि हाच त्याची मंशा आहे की उच्चवर्णीय मोठ्या पदावर जावे आणि हे आरक्षणमध्ये कोटा करून शानी आम्ही खूप चांगलं करत आहोत असं दाखवण्याचं जे मंशा आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. या पद्धतीचा आम्ही निषेध करतो. बी आर एस पी मी दक्षिण नागपूर महासचिव बोलत.
अच्छा, यांच्या म्हणण्यावर एक गोष्ट सुद्धा क्लिअर झालेली आहे की वर्गीकरण अ ब क ड जर वर्गीकरण केलं ते कशा पद्धतीने वर्गीकरण, अ मध्ये कोणते कोण राहणार आहेत, ब मध्ये कोण, क मध्ये कोण आहे, ड मध्ये कोण, एक त्याचं एक उदाहरण म्हणून आपण घेऊया की बी पी एल बी पी एलचा सर्वे झाले, बी पी एलचा निकष जो आहे त्या निकषामध्ये जे बसतात ते बी पी एलमध्ये नाहीत आणि जे बसत नाही ते बी पी एलमध्ये आहेत, अंत्योदयमध्ये सुद्धा आहेत. तर अशा प्रकारचाच जो प्रभाव आहे हा यामध्ये सुद्धा येणार की काय, हा सुद्धा खूप मोठा प्रश्नचिन्ह झाला आहे. आणि यांच्या म्हणण्यानुसार हे एक गोष्ट लक्षात आलेली आहे की क आणि ड, समजा ड मध्ये जर एखादी डला जर जास्त जर आरक्षण द्यायचं आहे पण ड मध्ये असणारा पाल्य या मग तो विद्यार्थी जर शिक्षित नसेल, कलेक्टर बनायचा आहे, ज्याला जो एज्युकेशन पाहिजे तो जर त्याच्याकडे नसेल तर तो बनू शकणार नाही, तर मग त्याचं आरक्षण मग कोण बनणार? जर तिथे ती संख्या जर उपलब्ध राहणार नाही तर मग त्याच्यानंतर अ आहे ब आहे हे विद्यार्थी जर त्या लायबल जर असतील तरी ते कलेक्टर बनू शकणार नाही, असं त्यांचं म्हणण्यावर एक सिद्ध होत आहे. तर या आरक्षणाचा हा एक खूप मोठा नुकसान आहे. यांच्यामध्ये एस टी कॅटेगरीचे कोणी आहे का? शोकांतिका आहे की S C S T S C S T या कॅटेगरीसाठी वर्गीकरण झालेलं आहे, परंतु असं वाटतं आहे की एस टी समाज हा आजही कुठं ना कुठं कोणत्या ना कोणत्या कचाटामध्ये हा झोपून आहे, जो आजपर्यंत त्याला समजत नाही आहे की नेमकं आपल्यासोबत काय होत आहे. जेव्हा झोप उघडेल तेव्हा शायद त्यांचं काय अस्तित्व राहील. त्याच्यामुळं परत आपल्यासोबत आहेत एक जाणून घेऊया की काय काय म्हणणं आहे तुम्ही याच्यावर यावरती की शासनाचं शासनाचं काय धोरण आहे की यावरून शासन काय करू इच्छिते आरक्षणाबाबत?
आरक्षणबाबत शासनाचं धोरण असे आहे की शेड्यूल कास्टमध्ये वर्गीकरण करून इथं जातीयता निर्माण करणे, जातीयता निर्माण करून आपसामध्ये भांडण लावून ठेवणे, भांडण लावून ठेवला का हे आपापसामध्ये भांडत राहतील आणि उच्चवर्णीय लोकांना मग तिची जी जागा आहे त्यांना ना नोकऱ्यावर पूर्ण ठेवता येईल आणि या वर्गाला पूर्ण म्हणजे मजूर वर्ग बनवण्याचं धोरण हे सरकार आता राबवत आहे. त्याच्यामुळे तिथं जे सुप्रीम कोर्टामध्ये यांचे जजेस बसे बसले आहेत हे ते सरकारचे जे उच्चवर्णीय जे वर बसून आहेत त्यांच्या हिशोबानंच हे लोक फैसला देत आहेत आणि त्याच्याचमुळे आपण याचा निषेध करण्याच्यासाठी आज सर्व संघटनेच्या मार्फत उपस्थित झालेले आहोत आणि आम्ही निषेध करत आहोत की हा हा जो फैसला आहे हा रद्द करून कानूनचे द्वारे नवी सूचीमध्ये टाकून कधी भविष्यात असं करता येणार नाही याची आम्ही मागणी करत आहोत. जय भारत.
जसं यांच्या म्हणण्यानुसार असं एक आहे की वर्गीकरण जो होत आहे यामध्ये जातीयता तेढ हा सुद्धा निर्माण होऊ शकतो आहे की हा बरोबरच आहे की समजा आजूबाजूला एस सी एस सी दोन घरं आहेत, एकाला अ मध्ये टाकलं आणि एकाला क मध्ये या ड मध्ये जर टाकलं तर साहजिकच आहे की जो अ मध्ये आहे त्याला काही मिळणार नाही, जो ड मध्ये आहे त्याला मिळेल. तर यांच्या दोघांमध्ये सुद्धा जातीय तेढ निर्माण होऊ शकतो आहे, हा एक मुद्दा सुद्धा यासमोर आलेला आहे. आपल्यासमोर काही महिला जाणून घेऊया की काय म्हणतात की वर्गीकरण जो होत आहे बरोबर, तर त्यामध्ये शासनाचा काय धोरण असावं, काय जातीय तेढ निर्माण करायचं आहे की आरक्षणाला सरसकट बंद करायचा आहे या समाप्त करायचा आहे?
हॅलो, मी संध्या ललित कांबळे. सरकारचा हा उद्देश आहे की जो जातीमध्ये मतभेद करून आपण फुटाफूट पाडायची, यांच्यामध्ये झगडे करायचे आणि जो आरक्षणाचा मुद्दा आहे, तर आरक्षणाचा मुद्दा हा आहे की त्यांच्यामध्ये झगडे लावून ते आरक्षण संपलं की त्यांच्या ज्या हायकोर्टच्या पोस्ट असतात, जजेस वगैरे, तिथं आपले सर्वसाधारण लोक पोचणार नाही. दुसरा हा आहे मुद्दा की सरकारने जो खाजगीकरण केलं एज्युकेशनच्या बाबतीत, तर गोरगरिबांना जो आरक्षणाचा मुद्दा आहे तर तो उच्चवर्णीय पदापर्यंत जाऊ शकतो. यांना आरक्षण बंद केल्यानंतर ते तिथपर्यंत पोहोचणार नाही आणि हे एस टी एस सीमध्ये झगडे लागले पाहिजे, हा सरकारचा मुद्दा आहे. म्हणून आमच्या संघटनेने आम्ही इथं त्याबद्दल मोर्चा काढलेला आहे. सरकारने मोठा आमच्यासोबत छलकपट केलेला आहे की सर्व शाळांचं खाजगीकरण करून गरिबाचा मुलगा उच्च शिक्षण घेणार नाही, कारण की सगळे त्यांच्या फी फी जे आहेत ते ते खाजगीकरण करणारे ठरवणार आहेत. तर आमचा मुलगा रोजीरोटा ॲटोवाल्याचा चालक जो ॲटो चालणारा असतो तो ॲटोचा वाल्याचा मुलगा तिथपर्यंत उच्च शिक्षणासाठी पोहोचणार नाही, हा पण सरकारचा या मागचा मोठा उद्देश आहे सर.
सरकारचा जो उद्देश आहे, जसं खाजगीकरणावरती बोललेले आहेत, तर यावरून असं लक्षात येतो आहे की याची मागणी, ज्यांची मागणी शासनाला केली जाते आहे त्या मागण्या कधीही शासन पूर्ण करत नाही. ज्याच्या मागण्या केल्या जात नाहीत शासन त्या मागण्या पूर्ण करत. आरक्षणामध्ये वर्गीकरण व्हावं याची मागणी क-, जो आज पावत कुणीही केलेलं नाही आहे. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की मालाला भाव मिळावं, बेरोजगारांनी मागणी केलेली आहे की रोजगार मिळावं, इथल्या स्थानिक लोकांनी मा-, मागणी केलेली आहे की त्यांनी स्वच्छता, आरोग्य यामध्ये एक चांगली मुभा मिळावी, परंतु अद्यापही त्या गोष्टी आज पण झालेल्या नाही आहेत. या आंदोलनाचं काय रूप होतो आहे हे नक्की आपण बघूया. बघत रहा सक्षम भारत टीव्ही. धन्यवाद. हो, थांबा, येतात तुम्ही राहू द्या वाटत. सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.